नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी सगळं आवरलं आहे माझं आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज मला बनवायचं आहे भोपळा. चला तर मग भोपळा बनवून घेते. मी बनवला इथं भोपळा आणि मम्मी बनवत आहे पोळ्या. संतोष आले जेवण करायला, त्यांना जेवायचं आहे तर त्यांना वाढून देते.
जेवण होणार.
Good morning.
द्या.
Good morning mummy.
Good morning. आलं का पण एवढं खास.
हो हो, आलं आलं. शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं, कपडे वगैरे सगळं धुवून झालं आणि मम्मी त्या गेल्या रोप उपटायला. त्यांना माझ्या मावस नंदेच्या इथं रोप उपटायला जायचं होतं, तर मग ते तिकडे गेले आणि मम्मीने मला डाळ दळायला लावली. हे बघा, तर त्यांनी इथं डाळ काढून ठेवली. आता मी ही डाळ दळते आणि अजून गहू पण दळायचे मला. आधी डाळ दळते मग गहू दळते. चला तर डाळ तर टाकली याच्यात दळायला, आता डाळ झाली की मग गहू टाकायचे. डाळ तर दळून झाली, आता गहू दळायचे. अगोदर डाळीचे जे पीठ आहे गिरणीमध्ये ते पीठ काढून घेते आणि मग गहू दळायला टाकते.
आधुनिक सुविधा आपके लिए मंगलमय हो।
मंगलमय हो.
बाजरी, ज्वार, चावल इत्यादि के लिए मोड 1 इस्तेमाल करें।
चलो अब इसमें अनाज डालते हैं. पीठ तर घेतलंय काढून आणि आता गव्हाचं दळण पण टाकलंय. गव्हाचं दळण होईपर्यंत मी घरं झाडून घेते आणि घरं पुसून घेते. मस्त हॉल, इकडं किचन आणि या सगळ्या बेडरूम झाडून झाले. आता एकदा दळण बघून येते, मग घर पुसते. अजून एवढं दळण बाकी आहे, तेवढं दळण होईपर्यंत माझे घर पुसून होते. चला, घर पुसतच होते तितक्यात पाहुणे आले घरी. चहा वगैरे केले त्यांच्यासाठी. मस्त पोहे बनवले आता त्यांच्यासाठी आणि आता त्यांना पोहे देते. बाहेर मस्त पाऊस पण चालू आहे. संतोष बघताय त्यांची झाडं. हे बघा, झाडं प्रेमी. काय झालं त्याला?
मस्त फुले राहिले आता.
अच्छा,
तिथे आळा आहे बा, फुलं खूप येते.
त्या गुलाबाला लय फुलं आले हो.
फुले फुलं दिसते नाही ते.
इकडे दिसणार नाही. काय आंब्यावर दिसते नाही तर कुठं जाते काय माहिती.
या झाडावर खूप साऱ्या अळ्या झाल्या. हे क्रोटॉन, जास्वंद आणि हा सोनचाफा संतोषला खाली लावायचंय, पण खड्डे खोदायलाच टाइम नाहीये.
मधला माणूस नाही ते नाही.
वैजयंती माला ते त्याला जेवढे मणी तेवढे मणी येतील ना.
हम्म.
पाऊस येऊन गेल्यावर झाडं बाहेर दिसत ना, तेजस्वी होत्या मस्त.
हम्म. काय सारखे तेजस्वी, काय सारखे तेजस्वी होते.
आ ऊन पडलं तुमच्यासारखे सुकून जात्या.
हम्म. इकडे गागू राहिला, इकडे गागतो,
पाऊस गागतो, तुम्ही काय म्हणे गागतो गागतो.
इकडे गागू राहिला. आता अण्णा म्हणतात म्हणावं लागत आहे.
पाऊस चमकतो,
हा चमकतो पाऊस,
मचमच करतो. <laughs>
चमचम करतो, चमचम करतो.
श्रुती संतोष टाकताय झाडांना पाणी.
तू टाकू नको कधी. हा
टाकत नाही का?
कधी
सकाळी त्या झाडांना पाणी टाकलं मी.
कोणतं झाड आणलं?
ते बघ तिथं ते ब्रह्मकमळ आहे ना, त्या ब्रह्मकमळाला पाणी टाकलं.
हा बापरे,
हो आता म्हणा
ज्याला टाकलं त्याला कधी याला आल्यापासून किती वेळ टाकलं?
एकदा पण नाही.
वर झाडाला किती वेळ टाकलं?
आता वर पाऊस चालू आहे, त्यांना काय पाण्याची गरज आहे.
हा पाऊस चालू आहे. आज पाऊस चालू झाला, इथून मागं जे होतं काय पाऊस.
देवा रे देवा.
हम्म. याच्यात ना मासे टाकले होते दोन, काय माहित कुठे गेली.
हा
उडी उडी मारली.
उडी मारले. हा टब घासायचा आहे, संतोषने मला घासायला लावलाय, पण तो रिकामा केल्याशिवाय घासता नाही येणार आहे. अगोदर रिकामा करायला लागन, मग घासायला लागन.
त्याला लावावं लागलं शेतकरी माहिती का गं? बेस गेले 10-12, 10-12 नाही, 7-8 गेले.
7-8 वॉटर खराब झाल्या.
हा
बापरे.
इथं पावती.
पला आणि मला चहा बनवलाय आणि संतोषला कॉफी बनवली. चला मस्त फ्रेश वगैरे झाली, चहा पाणी झालाय आणि आता मला बनवायचा आहे स्वयंपाक. तर मी आज कारलं आणि बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. मम्मी ते येताना कांद्याची भाजी घेऊन आल्या, मग माझा प्लॅन चेंज केला आणि आता कांद्याची भाजी बनवते. इथं दूध तापवते, बाजरीच्या भाकरी झाल्या. तेलामध्ये चांगली भाजी परतल्यानंतर यात मी शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या कुटल्या होत्या ते टाकलं. मी या भाजीमध्ये पाणी घातलं नाही, कारण की मला सुकी भाजी बनवायची आहे, त्याच्या कारलं बनवायचं होतं, त्यासाठी मी इथं कारले कापून घेतले होते. पण मम्मी ते आल्या आणि त्यांनी कांद्याची भाजी आणली होती, मग कांद्याची भाजी बनवली. आता कारले असेच फ्रीजमध्ये ठेवून देते. मस्त गप्पा मारतोय आम्ही इथं, मम्मी आत्या इकडे हे लपून बसले संतोष आणि मी.
म्हणलं आता भले नाही करता बा. Bye bye.
Bye bye. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मी तर म्हणे कशी करीत काय माहिती पाहायचं
बाय बाय करा.
बाय बाय.
मग Bye bye.
अजून ब्लॉग बंद करते. Bye bye.